नमस्कार भावांनो, आज पलूस सांगली मैदानात अजून एक टॉपची जोडी येते, ती म्हणजे मलकापूर कराडकरांचा घरचा साज गजा दिवाना. गजा आणि दिवाना देखील एक टॉपचीच गाडी आहे भावांनो. ह्याच गाडीने मौजे कासेगाव मैदानात राजा सम्राटची गाडी मारली होती. ह्याच गाडीने मागच्या मैदानामध्ये बकासूर आणि चिक्याला मागे टाकलं होतं, पण यांची गाडी फॉल झाली होती. तोच हा गजा आणि दिवाना मलकापूर कराडकरांचा घरचा साज आज येतोय पलूस सांगली मैदानात. त्यामुळे ही जोडीसुद्धा दावेदार आहे, गजा आणि दिवाना. तसेच मित्रांनो, ग आपला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, लखनचा पायऱ्या चिक्या, चिक्या आणि लखन सुद्धा एक जोडी टॉपचीच आहे, ही सुद्धा एक दावेदारच आहे. आणि अजून एक टॉपची जोडी म्हणजे राजा आणि सम्राट. राजा आणि सम्राट ही सुद्धा एक दावेदार टॉपचीच जोडी. आणि आपला सर्वांचा लाडका बकासूर देखील दावेदार, बकासूर सोबत आबांचा पाखऱ्या. त्यामुळे प्रेक्षणीय लढत आज पलूस सांगली मैदानात बघायला मिळणार आहे. म्हणजेच काय, बकासूर विरुद्ध लखन विरुद्ध राजा सम्राट विरुद्ध गजा दिवाना असे चार टॉप आपल्याला लढती बघायला मिळतील. कोण होईल तीन लाख तेहतीस हजाराचा मानकरी? गजा आणि दिवाना देखील एक टॉपच गाडी आहे भावांनो. तुम्ही मागची दोन मैदानं बघा. तर असो, या चारही जोड्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.